हॅलो गाईज, मी प्रियंका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, सध्या काय होतं की जेव्हा आपण आपण कधी कपड्यांची खरेदी करण्यासाठी शॉपमध्ये जातो तेव्हा आपण काय करतो की फुल मटेरियल निवडण्यापेक्षा किंवा मटेरियल घेण्यापेक्षा, रेडीमेड ड्रेस घेण्यापेक्षा आपण कुर्तीज घेतो. कारण कुर्ती ह्या सध्या लेटेस्टमध्ये चाललेल्या आहेत. म्हणजे फक्त कुर्ती घेतल्या की आपलं काम फिनिश होतं. त्या कुर्तीवरती आपल्याकडे भरपूर रे लेगिन्स असतात आणि वेग वेगवेगळ्या कलरच्या लेगिन्स असतात किंवा कॉमन ब्लॅक लेगिन्स ही सगळ्यावरतीच मॅचिंग होत असते. पण सध्या कुर्ती आणि लेगिन्स हे खूप ओल्ड फॅशन झालेलं आहे किंवा ते म्हणजे सर्वच जण वापरतात. त्यामुळे ही जी ट्रेंडिंगमध्ये चालणारी पद्धत आहे ना, त्यामध्ये कुर्ती लेगिन्स कुठेच मोडत नाही. तर मग अशा वेळी काय करतो आपण, कुर्ती घेतो आणि त्याच्यावरती मॅच लेगिन्स घेतो किंवा आपल्याकडे लेगिन्स असतात मग आपण फक्त कुर्तीच घेतो. आणि कुर्ती लेगिन्स हे कम्फर्टेबल ड्रेस आहे किंवा तो एक प्रकारे ड्रेससुद्धा तयार होतो की जो आपण कुठल्याही गोष्टीसाठी वेअर करू शकतो. तर जेव्हा तुम्ही कुर्तीज घेता ना तर त्याच्यावरती लेगिन्स घेण्यापेक्षा सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू असलेल्या ज्या पॅन्ट आहेत ना त्या तुम्ही घ्या. यामुळे तुमचा लुक खूप Stylish वाटतो. तुम्ही कुठल्याही फंक्शनला जा, तुमच्या कॉलेजमध्ये असो, ऑफिसमध्ये असो किंवा इतर कुठेही तुम्ही हे सहजरित्या वेअर करू शकता अगदी कम्फर्टेबली. तर कोणत्या आहेत त्या पॅन्ट, चला जाणून घेऊया आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सिगारेट पॅन्ट, सिगारेट पॅन्ट ही जी आहे ती बरोबर आपल्या पायाच्या मेजरमेंटनुसार असते. म्हणजे आपली जी अँकल आहे त्याच्या वरतीपर्यंत ती पॅन्ट असते आणि ती खूप छान आपल्याला लुक देते. बघा, तुम्ही हिरोईन्स पण पाहिल्या असतील, त्यासुद्धा सिगारेट पॅन्ट वेअर करतात. यामुळे काय होतं तर आपण जी काही कुर्ती घातलेली आहे त्याच्यावरती ही सिगारेट पॅन्ट यामुळे आपल्याला अगदी Stylish असा लुक येतो आणि आपण स्वतः जेव्हा कम्फर्टेबल असतो ना तेव्हा आपल्याला लुक पण आपला खूप छान वाटत असतो. आणि ही जी सिगारेट पॅन्ट आहे ना ती खूप मऊ असते, कम्फर्टेबल यूज करू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला खूप कलरसुद्धा आहेत, यामध्ये डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील. सिगारेट पॅन्टला थोडासा खालून कट असतो आणि यामुळे तुमचा लुक खूप Stylish दिसतो. दुसरी गोष्ट, या ज्या सिगारेट पॅन्ट आहे त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे टाईप पाहायला मिळतील, कलर पाहायला मिळतील. अगदी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल अशा या सिगारेट पॅन्ट असतात. दुसरी गोष्ट, सिगारेट पॅन्टवरती तुम्ही डेली वेअर, ऑफिस व ऑफिसमध्ये जात असाल तर तिथे, कॉलेजमध्ये जात असाल तर तिथे, तर ज्या मो मोठ्यामध्ये कुर्ती असतात म्हणजे गुडघ्याच्या खालीपर्यंत अशा लाँग कुर्ती तुम्ही त्याच्यावरती वेअर करू शकता, शॉर्ट कुर्ती वेअर करू शकता, ए लाईन कुर्ती वेअर करू शकता. म्हणजे कुठल्याही कुर्तीवरती परफेक्ट मॅच अशी ही सिगारेट पॅन्ट आहे. पॅन्टला दोन्ही साईडला खिसेही असतात आणि जी वेस्ट आहे तिथे इलॅस्टिक असल्यामुळे खूप कम्फर्टेबल लुक देतात. सेकंड पॅन्ट आहे व्हाईटमध्ये, तुम्हाला चिकनकरीमध्ये जी पॅन्ट मिळते ती चिकनकरी कुर्ती ज्या असतात त्यावरती तुम्ही अगदी या चिकनकरी व्हाईट कलरच्या ज्या प्लाझो आहेत ना त्या खूप छान दिसतात. तुम्ही लाँग कुर्ती घ्या, कटच्या कुर्ती घ्या, त्यावरती सुद्धा या प्लाझो खूप छान दिसतात. ही जी व्हाईट चिकनकरीची प्लाझो आहे ना यावरती तुम्ही dark colour, maroon colour, blue colour, yellow colour, pastel colour हेच तुम्ही या कलरच्या कुर्ती चूज करू शकता, खूप अप्रतिम दिसतात.
तुम्हाला ऑफिस वेअर करण्यासाठी किंवा कुठल्याही फंक्शनसाठी, डेली वेअरसाठी तुम्हाला कुर्ती आणि प्लाझो सेट मिळतो. इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे सध्या कुर्ती आणि प्लाझो सेट हे खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. असे सुद्धा तुम्ही घे घेऊ शकता. हे सुद्धा तुम्हाला खूप क्लासिक लुक देतात. यामध्ये तुम्ही प्रिंटेड कुर्तीसुद्धा घेऊ शकता, खूप छान दे दिसतात. सिगारेट पॅन्टमध्ये तुम्ही grey colour, black colour, pink colour असे जे कलर आहेत ना ते घेऊ शकता. हे कुठल्याही कुर्तीवरती मॅच होतात. ए लाईन कुर्ती कुर्ती असतील, फुल कुर्ती असतील, शॉर्ट कुर्ती असतील आणि अनारकली टाईप कुर्ती असतील, सर्व कुर्तीजवरती अगदी परफेक्ट पॅन्ट. लेगिन्स घालणं आता खूप टिपिकल झालेलं आहे, खूप ओल्ड फॅशन झालेले आहे. जर तुम्हाला आवडतच असेल तर तुम्ही अँकलच्या वरतीची जी साईज असते तशी लेगिन्स तुम्ही चूज करा. दुसरी पॅन्ट आहे धोती पॅन्ट. धोती पॅन्ट तुम्ही शॉर्ट कुर्ती असतील, ए लाईन कुर्ती असतील, टेलकट कुर्ती असतील यावरती तुम्ही वेअर करू शकता. धोती पॅन्टमुळे सुद्धा तुम्हाला क्लासिक लुक मिळतो.
तर अशा प्रकारे तुम्ही सिगारेट पॅन्ट असेल, व्हाईट चिकनकरी पॅन्ट असेल, त्याचप्रमाणे प्लाझो पॅन्ट असेल या वेअर करू शकता.
धोती पॅन्ट या पॅन्टमुळे तुम्हाला खूप क्लासिक लुक मिळेल, तुम्ही स्टायलिशही दिसाल आणि युनिकही दिसाल. तर होप सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.